जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आज आपण आलो आहे सीताराम अपार्टमेंट दळवी चाळ येथे आलो आहे आपण. आपण पाहू शकता, काल आपण हा व्हिडिओ दाखवला होता. इथे खूप पाणी वगैरे होतं, त्याला पाणी नाही आहे. काल पाऊस पडून सुद्धा आज पाणी नाही आहे, पाणी वाहून गेलेलं आहे. पण हे नाले जे भरले ते साफ करण्यात यावे. पाहू शकता, आज आपण सरळ चालतोय बघा, पाहू शकता तुम्ही. जिथे काल चालायची भीती वाटत होती तिथूनच आज आपण चालत जाऊ. आज पाहू शकता, तिथूनच सरळ चालत जाऊ. पहा मी कसा चालतोय. तिथूनच सरळ चालत जाऊ. जिथून चालायची भीती वाटत होती आपल्याला बघा, तिथून आज सरळ चालत जातोय आपण. पाहू शकता बघा, पहा. तर महानगरपालिका जूचंद्र यांचे खूप खूप आभार, त्यांनी आपलं वचन पाळलेलं आहे. मला जे आश्वासन दिलेलं आम्ही साफ करतो ते त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल महानगरपालिका जूचंद्र यांचे खूप खूप आभार पुन्हा एकदा. आणि माझी शासनाला विनंती आहे की महानगरपालिका जूचंद्र यांचा कर्मचाऱ्यांचा, मग ते परमनंट कर्मचारी असू दे नाही तर कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी असू दे, त्यांचा पगार वाढवण्यात यावा आणि दिवाळीचा डबल बोनस, ट्रिपल बोनस त्यांना देण्यात यावा. कारण इतकं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. कारण त्यांची कोणतीही चुकी नसताना त्यांना हे काम करावं लागलं. चुकी होती पी डब्ल्यू डी आणि महानगरपालिका जूचंद्र यांची, ज्यांनी समन्वय न राखता काम केलेलं आणि त्याच्यामुळे नागरिकांना त्रास झाला आहे. पण कर्मचाऱ्यांचा त्याच्यात काही दोष नाही, कर्मचाऱ्यांना उलट ताण पडतो कामाचा त्यांच्या अशा कारभारामुळे. तर कर्मचाऱ्यांचा पगार तिप्पट वाढवण्यात यावा, मग कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी असू दे तर परमनंट कर्मचारी असू दे. आणि महानगरपालिकेला विनंती आहे त्यांना हँड ग्लोव्ज, गंबूट जे काही साहित्य त्यांना लागतं ते महानगरपालिका जूचंद्र यांनी पुरवावं. कारण अशा रीतीने घाणीच्या वातावरणामध्ये काम करून जर त्यांचं आरोग्य बिघडेल याची काळजी पण घ्या, बिघडणार नाही याची काळजी घ्या. पुन्हा एकदा करतो, महानगरपालिका जूचंद्र कर्मचाऱ्यांचा, परमनंट कर्मचाऱ्यांचा आणि कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांचा आरोग्य बिघडणार याची काळजी घ्या.
आणि त्यांना गंबूट, हातग्लोव्ह सगळं पुरवा, कारण अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, कारण एवढं पाणी होतंय ते गटराचं, ते चांगलं केलेलं आहे त्यांनी, साफ केलेलं आहे, काढलेलं आहे. आणि त्याबद्दल पुन्हा एकदा महानगरपालिका जूचंद्र कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार. काल जिथून आपल्याला चालत जायला भीती वाटत होती तिथे आज मी सरळ चालत गेलो, पाहू शकता. आणि एरिया एकदम साफ केलेला आहे त्यांनी. पण हे कायमस्वरूपी काम झालं पाहिजे. आज मी नागरिकांना मध्ये घेत नाहीये, कायमस्वरूपी काम झालं पाहिजे हे लक्षात घ्या. तर पी डब्ल्यू डी आणि महानगरपालिका जुचंद्र यांनी समन्वय राखून विचारविनिमय करून आणि काम करून नागरिकांचा हा जो कामाचा ताण पडलाय, जो गटराचा त्यांना त्रास पडलाय, तर ते नीट करण्यात यावं. मी महानगरपालिका जुचंद्र तसेच पी डब्ल्यू डीला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दिवाळीमध्ये असे घाण ठेवू नका कोणाच्याही दरवाजात. मी पी डब्ल्यू डी आणि महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती करतो, कोणाच्याही घरात दरवाजासमोर आता घाण नाही राहिली पाहिजे. आणि इथे दोन दिवसांनी येऊन साफ करायला पाहिजे. पुन्हा पुन्हा मला व्हिडिओ काढायला लागला नाही पाहिजे. एकदाच व्हिडिओ काढला की ते काम झालं पाहिजे, कारण मला काय नुसतं माझा मोबाईल भरायचा नाही आहे, हे लक्षात घ्या. बरोबर आहे का? एकदाच काढला तर एकदाच काम झालं पाहिजे ना, पुन्हा पुन्हा ते काम करायला लागलं नाही पाहिजे, ते लक्षात घ्या. आणि दर दोन दिवसांनी साफ करा, एक फेरी मारा इकडे, जर घाण असेल तर काढा. पुन्हा पुन्हा व्हिडिओ काढायला लावू नका, कारण आपल्या गावाचं नाव खराब होतं, ते लक्षात घ्या. कारण हा व्हिडिओ आयुक्तापर्यंत जातो मी काढलेला.
आम्ही पण इथे कधी दिवाळी करणार?
हा थांबा.
आम्ही पण इकडे दिवाळी करणार.
दिवाळी.
आणि काका तिकडे पाणी कोण येते बघा. आम्ही कुठे खेळू?
हा
आम्ही कुठे खेळू? आम्ही कुठे फोडू? इथे
चालेल, आता फोडा फटाके. चालेल. लहान मुलं सांगतात आम्ही कुठे दिवाळी का साजरी करणार.
मामी म्हणून आम्ही इथे
बघा बघा, या लहान मुलांना दिवाळी साजरी करायला तरी चांगलं करा, साफसफाई करा, बरोबर की नाही? चला, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
ओके, आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.